बेगीन गाडी बोलते, बेगीन गाडी बोलते, चालली गो. बेगीन गाडी बोलते, चालली गो चंद्रावरी. आली दिवाळी, आली दिवाळी. अरे moti saban, उठा उठा, दिवाळी आली, moti साबणाची वेळ झाली. चला आंघोळ करूया, moti साबणाला आंघोळ करूया. आता सगळ्यांना जाऊन उठवतो moti साबणाची आंघोळ करायला. उठा उठा, दिवाळी आली. उठा उठा, दिवाळी आली, moti स्नानाची वेळ झाली. उठा उठा. अरे माझा साबण फोडलेला नाही. फोडतो याला, फोडतो थांब. ए उठा उठा, दिवाळी आली, moti स्नानाची वेळ झाली. उठा. उठा उठा, दिवाळी आली, moti स्नानाची वेळ झाली. उठा उठा.
कोण आलं मला झोपेची वाट लावायला? दिवाळी कायची आली रे. वाजलेत किती? 7:30 झाले संध्याकाळचे. कोणाची सकाळ झाली?
स्नानाची वेळ झाली.
कोणचा जीव जातोय रे?
दरवाजा उघडा.
कोणाला जीव काढायचा रे सकाळ सकाळ?
दरवाजा उघडा. उठा उठा, दिवाळी आली.
काय हो तुमचा काय झाला?
उठा उठा, दिवाळी आली, moti स्नानाची वेळ झाली.
काकांनो, मी या moti साबणान आंघोळ करणार नाही, मी रिन साबणान आंघोळ करणार.
काय? दिवाळीत लोका moti साबणच वापरतात.
हो काकांनो.
हा.
उठवाय आला.
हा.
वाजले किती?
वाजले.
हो, हे करताय काय?
वाजले किती विचारलं ना?
दिसताय दिसताय, किती वाजले दिसताय?
7 वाजले.
7 वाजले?
मग?
कधीचे ते बघा.
सकाळचे.
सकाळचे 7 वाजले?
मग?
हो, सांग ना. तो कंदील दिसतोय का कंदील?
हा.
त्याचं काम चालू आहे आता. संध्याकाळचे ना, संध्याकाळचे 7, 7:30 वाजलेत.
खैना आला हो तुम्ही, काय करायचं तुमचा?
हाय काय?
काय बोलायचा आणि काय करायचं? हो काकांनो.
हा?
हा moti saban घेऊन चाललास काय?
आंघोली.
कोणाकडं?
तुमच्याकडं.
आमच्याकडे?
हा.
आमच्याकडे का हो?
हा? तर diwali दुसऱ्यांच्याच घरी आंघोली जातात ना.
कोणी सांगितलं ना तुम्हासनी?
ते अलाराम काका.
अलाराम काका? कुठले अलाराम काका हो?
ते येतात ते.
कोणते?
दरवाजावर ठोकत.
हो, सावकाश सावकाश, तुमची गाडी जरा सावकाश येऊ दे.
हा, ते.
पडाल इथे.
हा.
हो काकांनो.
हा?
ते अलाराम काका आहेत ना, ते लोकांना उठवायच जायचे.
हा. हा.
त्यांच्या घरी आंघोळ करायच नाही.
असा काय? मला वाटलं लोकांच्या घरी आंघोलीच जायचे. चालला आता.
मग आता?
हा?
आता कशा आंघोळ करणार?
आता मी दारव्यान आंघोळ करणार आणि moti saban लावणार.
काय बोलायचा तुम्हासनी?
पण
संध्याकाळ संध्याकाळ सुद्धा लावून येताव ना तुम्ही.
मग काय?
हो काका.
हा.
पहिलं घरी जावा आणि उटणं लावून आंघोळ करून या.
हा, घरी जातो आणि बायकोकडनं उटणं लावून घेतो.
हा.
हा? चलो.
हो काका.
हा?
अहो, तुमचं लग्न कुठे झालंय?
अरे, माझं लग्न नाही झालं. मग आता मला उटणं कोण लावणार? कोण लावणार?
काय माहिती. काय?
तुम्ही लावताव?
काय?
उटणं.
हा. नाही हो, मी कुठे लावू? काय पण काय.
बर, तुमच्याकडे हाय?
काय पाणी?
दारू.
दारू पिताव? चला, वाट्यास लागा इथनं. संध्याकाळ संध्याकाळ नुसते दारू लावून येतात आणि दारू विचारतात मला.
चालला आता moti saban. moti साबणाचा पत्ता नाही इथे. या कोण आहे मधी? कोणाचा तू राहतोय तू? हाय, वर खाय चालला मी. दुसऱ्यांचा घर खाली आहे, खाली जावं लागणार. उठता उठता diwali आली, moti स्नानाची वेळ झाली. ह्याच घरात जातो आता समोरच्या. diwali आली.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.